आज अशी डिश बनवूया जे फार कमी लोकांना माहिती आहे. चला तर मग अळूच्या पानांना छान स्वच्छ धुवून घ्यायचं,
होईल मी घोटाचा चहूकड बहरला रान,
त्याला कोरडं करायचं. पानांचे मोठे देठ कापून घ्यायचे.
पाटामध्ये झुळू झुळू पाणी,
पानांना दोन्ही पण साईडनी लाटून घ्यायचं.
पाखराच्या चोचीतली गाणी. शेतामध्ये रावणारा लेक काळ्या मातीचा, राखडा तो मर्द माझा आभाळाच्या छातीचा, वेडा पिसा छंद असा लागला,
त्यानंतर एका वाटीमध्ये बेसनाचं पीठ, तिखट, हळद, धन्याची पावडर, मीठ, तुम्हाला हवं असेल तर लसणाची पेस्ट आणि पाणी हे सगळं टाकून सगळ्यांना मिक्स करायचं.
तुझ्यात जीव तुझ्यात जीव रंगला.
त्यानंतर अळूचं पान घेऊन छान बेसन सगळीकडे लावायचं.
होईल मी घोटाचा दाना,
त्यानंतर दुसरं पान घेऊन पान उलटपुलट करून त्यावरती पण मिश्रण छान लावून घ्यायचं, सगळीकडे लावायचं.
चहूकड बहरला रान, पाटामध्ये झुळू झुळू पाणी,
त्यानंतर पानांना फोल्ड करायचं, त्याला या प्रकारे फोल्ड करायचं.
पाखराच्या चोचीतली शेतामध्ये रावणारा लेक काळ्या मातीचा, राखडा तो मर्द माझा आभाळाच्या छातीचा, वेडा पिसा छंद असा
त्यानंतर कढईमध्ये पाणी टाकायचं. त्यानंतर कुठली पण तुम्ही चाळणी घ्यायची, त्यावर सगळीकडे तेल लावायचं, सगळीकडे स्प्रेड करायचं.
तुझ्यात
चाळणीवरती अळूचे वड्या ठेवायच्या, ती चाळणी कढईवरती ठेवायची, चाळणी पॅक करून घ्यायची.
तुझ्यात
छान वाफेनी सगळं शिजून येतं. मग वडी काढून ठेवायच्या. त्यानंतर वड्या पाडून घ्यायच्या.
होईल मी घोटाचा दाना,
गरम तेलामध्ये त्या वड्या टाकायच्या, छान क्रिस्पी होऊ द्यायच्या.
चहूकड बहरला रान,
त्यानंतर काढून घ्यायचं.
पाटामध्ये झुळू झुळू पाणी,
त्यानंतर काढून घ्यायचं. छान क्रिस्पी अळूची वडी अशी झाली आहे आपल्याकडे.
पाखराच्या चोचीतली.